जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजारावर आळेफाटा येथील दिनांक 17 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव. तरी सदरचे कांद्याचे बाजारभाव हे प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे आहेत. पाहूयात बाजारभाव कांद्याचे आळेफाटा येथील. 1 नंबर कांदा 65 ते 75 रुपये, 2 नंबर कांदा 40 ते 65 रुपये, 3 नंबर कांदा 20 ते 40 रुपये व 4 नंबर कांदा 10 ते 20 रुपये प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे विक्री झाली. एकूण आवक 13,680 पिशवी म्हणजेच 6,840 क्विंटल झाली. तरी कांद्याची लिलाव हे आठवड्यातून 3 दिवस असतात, शुक्रवार, मंगळवार व रविवार. तरी धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.